नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मदे मत्सरे सांडली स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जयाते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. भगवंताच्या लाडक्या भक्ताचे वर्णन करीत असताना समर्थांनी सांगितले की अशा भक्ताने षड रिपूंवर मात केलेली असते. सर्वसामान्य माणसाच्या अंतःकरणात स्वार्थबुद्धी वास करीत असते. तो नेहमी स्वतःचे भले करण्याचा विचार करीत असतो. जे जे काही यश त्याने मिळवले त्याचा अहंकार त्याच्या ठाई असतो. मी हे केले, ते केले, माझ्यामुळे तो मोठा झाला, मी त्याला मदत केली म्हणून त्याचे कल्याण झाले, अशा अहंकारात तो वावरत असतो व सर्व कर्माचे श्रेय तो स्वतःकडे घेत असतो. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की जी माणसं कर्माचे श्रेय आपल्याकडे घेतात ती माणसे खलपुरुष म्हणून ओळखली जातात. हीच माणसे पुढे अहंकारातून दुसऱ्याचा द्वेषही करतात व त्यांचा मत्सर इतक्या पराकोटीला पोहोचतो की काही वेळेस ते समोरच्या माणसाचा जीव घेण्यास देखील मागे पुढे पाहत नाहीत. समर्थ सांगतात की धन्य झालेला भक्त मात्र या षडरिपूंपासून मुक्त असतो. अहंकाराचा वारा त्याला शिवतही नाही. स्वार्थबुद्धी, द्वेष, मत्सर आदींना त्यांच्या अंतःकरणात स्थान मिळत नाही. अशी माणसे नेहमी शुद्ध आचारांची व विचारांची असतात. खऱ्या भक्ताचे लक्षण सांगताना समर्थ पुढे सांगतात, प्रापंचिक नाही जयाते उपाधी. जो प्रपंचाचा व्याप मागे लावून घेत नाही, म्हणजे जो प्रपंचात असूनही त्याविषयी आसक्ती बाळगीत नाही. प्रपंचात घडणाऱ्या सुखदुःखातही तो स्थिर असतो, नेहमीच समाधानी असतो असा भक्त. याचाच अर्थ तो प्रपंचात पडतच नाही किंवा संसारात रममाण होत नाही असे नाही, परंतु संसारात असूनही संसाराची उपाधी, संसाराचा व्याप तो मागे लावून घेत नाही. अशा प्रकारची उदासीनता त्याच्या ठाई असते. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, असा भक्त नेहमीच नम्रतेने बोलत असतो. इतरांनी त्याला दुःख दिले तरीही तो त्यांच्याशी गोडच बोलत असतो. त्याची वाणी नेहमीच मधुर असते. जनी वाऊगे बोलता सुख नाही हे त्याला पक्के ठाऊक असते. असा भक्त इतरांनी वाईट बोललेले देखील ऐकून घेतो व स्वतः मात्र नम्रतेनेच बोलतो.
मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्रवाचे वदावे. अशा वागण्यातूनच तो सर्व लोकांना आदर्श निर्माण करून देत असतो, त्यांचे समाधान करीत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता, हेची शूरत्वाचे अंग हरी आणिला श्रीरंग. सगळ्यांच्या ठिकाणी नम्र असणे हेच पूर्णत्वाला कारण आहे. पाणी जसे पातळ असल्या कारणाने तळापर्यंत जाते, म्हणजे नम्रपणा असेल तर अंतःकरणात शिरता येते. अवघा झाला पण लवण सकळा कारण, तुका म्हणे पाणी पातळपणे तळा आणि. तेव्हा असे नम्र बोलणारा भक्तच भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो व तोच जगामध्ये धन्य होतो. षड्रिपूंचा त्याग करणारा, प्रपंचात राहूनही प्रपंचात न गुंतणारा, संसाराविषयी आसक्ती नसलेला व सदैव नम्र बोलणारा, मधुर बोलणारा असा जो भक्त असतो तोच सर्वोत्तमाचा दास असलेला भक्त जगामध्ये धन्य असतो. जय जय रघुवीर समर्थ.